हे केव्हा महाराजांच्या सेवेचं यजमान होणं ठीक आहे, पण पंगतही दिली त्यांनी. सरपंच कुठे गेले मध्ये? हा, त्या ताई आहेत ना. तुमची गोलनत पाहिली की मला भगवानगडाचा तांडा आठवला. कारण श्री संत सेवालाल महाराज यांचं सुद्धा समाजामध्ये फार मोठं काम आहे. भगवान बाबाच्या दिंडीमध्ये त्या काळामध्ये आणि आजही याडी म्हणून येतं, लमान समाजाच्या बंजारा समाजाच्या महिलाला याडी म्हणतात. ती याडी आयुष्यभर भगवान बाबाच्या दिंडीत असायच्या आणि आजही त्या भगवान गडावर राहायला येतात. असं त्याच्यामुळे हे सर्व एकच आहे, काही वेगळं काही नाही. तेव्हा सेवालाल महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि श्री संत भगवान बाबांच्या आशीर्वादाने चालत असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह गावाच्या सप्ताहाचं दुसरंच वर्ष आहे, पण लोक फार उत्साहामध्ये आहेत. गावातले सगळेच कार्यकर्ते, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सामान्य नागरिक, तरुण बांधव, तन मन धनाने सर्वच लोकांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं असतं. अशी समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच आमच्या माता भगिनी सर्वच उपस्थित आहेत. आमच्या माईक सिस्टीमवाल्या भाऊंना सुद्धा धन्यवाद. सिस्टीम सुद्धा आपली खूप छान आहे. फक्त विको कमी करून बेस आणि जरा ट्रबल चांगला द्या, कारण काय आहे, बीड जिल्ह्यातला आवाज अगोदरच दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याच्यामुळे आवाज दाबू नका, आवाज असा मोकळा सोडा. तसेच हरिभक्त परायण माझ्यासोबत आले विठ्ठल महाराज सांगळे उपस्थित आहेत, ते उत्कृष्ट गायक आहेत. तसेच हरिभक्त परायण दत्ता महाराज ते सुद्धा फार सुंदर गातात, आज त्यांची सुद्धा उपस्थिती आहे. तसेच उत्कृष्ट असे हरिभक्त परायण भागवत महाराज, त्यांचंही गाणं छान आहे. उत्कृष्ट असे मृदंगवादक श्री हरिभक्त परायण विष्णू महाराज, त्यांचंही वाजवणं छान आहे. त्यांनी अनेकांना वाजवलंय, त्याच्यामुळे रोज वाजवण्याचं काम करतात, त्यांनाही धन्यवाद. सर्व टाळकरी मंडळी, गायक वादक, गुणीजन, विनेकरी, चोपदार सर्वच उपस्थित आहेत. विठ्ठल विठ्ठल. आणि पाटोद्याकडून आलेले आमचे श्याम महाराज चॅनलवाले. आता आपलं हे कीर्तन आहे ना, इथं सिंदखेड राजापुरतं किंवा बुलढाणा जिल्ह्यापुरतं नाही, युट्यूबला टाकलं की पूर्ण जगात दिसतं. म्हणजे कुंभेफळ गाव पूर्ण सगळीकडे दिसणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी जोरात टाळ्या बिळ्या वाजवायच्या. सगळे फ्रेश माणसं आहेत. आणि मला एंट्री करतानाच खरंच म्हणजे गावाला मी मनापासून धन्यवाद देईल, माझ्या माता भगिनींना, महिलांना एवढं सुंदर नियोजन केलं की आमच्या अंगावर एवढे फुलं टाकले. नक्कीच एवढं मोठं स्वागत केव्हा होत असतं?
लग्न लावताना आहे की नाही, नवरदेव नवरीच्या अंगावर. आम्हाला बऱ्याच वेळा वाटतं की बरं झालं आपण नाही लग्न केलं तेच. संन्यासी राहण्याचा हा फायदा आहे. रोज हार गळ्यात पडतात, रोज हे आमचे, आणि महाराज होण्याचा फायदा आहे. ही फक्त श्री संत भगवान बाबांची कृपा आहे म्हणून रोज फुलं पडतात. आशीर्वाद असतो साधू संतांचा. बाकी काय आहे, आमच्या सतीश महाराजाचं नियोजन पाहायचं काम नाही, इन्फंट्रीच सगळीकडे असंच नियोजन. आणि या बुलढाणा जिल्ह्यात तर अनेक ठिकाणी भव्य दिव्य सप्ताह होता तो, खूप मोठे मोठे. आता बुलढाणा जिल्ह्यात तर माझं ते कायमच, मी पंधरा दिवसातून दहा बारा दिवसातून मला तर कीर्तन बुलढाणा जिल्ह्यात कायमच आहे. मला भरपूर लोक म्हणतात, आता फेसबुकला त्याला मी कायम टाकतो, युट्यूबला पडतच, हे मला म्हणतात तुम्ही नेहमी बुलढाणा जिल्ह्यातच जाता का? म्हणलं हो, बुलढाणा जिल्ह्याचं प्रेमच तेवढं आहे. बरोबर आहे का नाही? भगवान बाबावरही प्रेम आहे आणि या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यावर सुद्धा प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहेत. सर, भाऊ, तुम्ही सगळेच बसलेले कार्यकर्ते मंडळी, सगळ्यालाच मनापासून धन्यवाद. कायमच यांच्या भेटी असतात, भाऊच्या मागच झाल्या होत्या भेटी. विषय झाला होता की एकदा कधीतरी कुंभे फळला या, त्या निमित्ताने योग आला. विठ्ठल. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. फार आनंदाची गोष्ट आहे. मराठी महिन्याप्रमाणे विचार केला तर गुढीपाडव्यापासूनच आपलं नवीन वर्षाची सुरुवात होती आणि नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही गेल्या वर्षीपासून सप्ताह करत आहात, ते दुसरं वर्ष आहे. मी आपल्या सर्वांना सांगून जाईल की दरवर्षी असाच भव्य दिव्य कार्यक्रम करत राहा. वर्षातून आपल्याला एकदा हा कार्यक्रम करायचा आहे आणि त्या निमित्ताने परिसरातली लोक, गावची मंडळी सगळी एकत्रित येतात. आता बघा बरं, आपल्या सगळ्या माता माऊल्या किती सगळ्याजण एकत्रित. मी जेव्हा गावात येताना एंट्री केली, प्रत्येकाच्या हातामध्ये मेणबत्ती दिसली मला आणि एवढी रांग लागलेली, म्हणजे हरिपाठाला सुद्धा एवढी गर्दी. महाराजांचं दुपारी रामायण असतं, त्या रामायणाला सुद्धा तेवढीच गर्दी. आणि तुम्हाला सांगू का, जीवनामध्ये हे आध्यात्मिक संस्कार फार महत्वाचे. कोविडच्या काळामध्ये सर्व माणसं परेशान झाले, शेवटी हात टेकले. या जगाच्या पाठीवर सर्वात प्रगतशील देश कोणता होता? आहे अमेरिका. पण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं आणि शेवटी म्हणले, देवा माझ्या जनतेला वाचव.
आता ते तो विज्ञानाने किती पुढे होते, पण तुम्हाला एक वाक्य बोलून जाईल, जिथे विज्ञान संपत जिथे विज्ञान संपत तिथं अध्यात्म सुरू होतं. जगाच्या पाठीवर धर्म श्रेष्ठ आहे, म्हणून अध्यात्म श्रेष्ठ आहे. आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक ऊर्जा आणि आध्यात्मिक विचार हे मानवी जीवनाला प्रगल्भ केल्याशिवाय राहत नाही. मानवी जीवनाची उच्चार, विचार, संस्कार, संस्कृती जर कशाने वाढत असेल तर फक्त अध्यात्माने. माणसं शिकले पण फक्त शिकून चालत नाही, तर सुशिक्षित झालं पाहिजे. आणि सुशिक्षित होण्यासाठी अध्यात्माची जोड जर जीवनामध्ये असेल तर माणसं नक्की सुशिक्षित झाल्याशिवाय राहत नाहीत. ढल म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार हा फार मोठा. वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एराने वाहावा भार माथा, आणू रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा. एवढा मोठा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा होता. बघा, दरवर्षी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एखादं गाणं येतं, पाच करोड दहा करोड कमवत आणि दुसऱ्या वर्षी ऐकायलाही मिळत नाही. पण सुंदर ते ध्यान या अभंगाचं वय चारशे वर्ष झालंय तरी अभंग अजरामर आहे, याला म्हणतात तुकाराम महाराज. एवढे मोठं एक संत वाङ्मय या समाजामध्ये श्रेष्ठ असतं. तरी काही लोकांनी म्हणावं तुकाराम महाराज गरीब होते. मला सांगा, तुकाराम महाराजांच्या पाचच अभंगावर आमच्यासारख्या महाराज लोकांनी जर कीर्तन केली तर आमचे महाराज लोक करोडपती झालेत. आता अभंगावर कीर्तन करणारी मंडळी जर करोडपती झाली तर ज्यांनी अभंग निर्माण केले ते का गरीब होते का? होय भाऊ, त्यांच्याकडे तर काय होता, खजिना होता. अशा अधिकाराचे जगद्गुरु
तुका म्हणे आम्ही त्रैलोकीचे राजे,
तुका म्हणे आम्ही त्रैलोक्याचे राजे,
तुका म्हणे आम्ही त्रैलोकीचे राजे,
तुका म्हणे आम्ही त्रैलोक्याचे राजे,
स्वयंभुईचे केले नोहे, स्वयंभुईचे केले नोहे.
महाराजांनी गोड प्रमाण दिलं. तुका म्हणे आम्ही त्रैलोक्याचे राजे, स्वयंभू ते केले नाही. म्हणजे हे स्वयंभू आहे तर केलं नाही असं महाराजाला म्हणायचंय. आम्ही त्रैलोक्याचे राजे <coughs> स्वयंभू आहेत. तसा जर विचार केला तर या त्रैलोक्याचे राजे आम्ही आहोत. एवढा मोठा अधिकार तुकाराम महाराजांचा होता. म्हणून तुकाराम महाराज प्रत्येक गोष्ट तुम्ही जीवनामध्ये आयुष्य जगत असताना जर गाथा वाचला ना तर प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये सापडणार आहे. आपला माथा सुधरवण्यासाठी तर जगद्गुरु तुकोबारायांनी गाथ्याची निर्मिती केली. पण असे काही माथे होते त्या माथ्याने तुकोबारायचा गाथा बुडवला. एवढे काही काही माथे विचित्र. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी धर्माचं महत्व सांगतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. हे चार पुरुषार्थ धर्म करण्यासाठी सुद्धा पुरुषार्थ लागतो, नाहीतर हे जमत नाही. तुम्ही बघा धर्म कसा पुरुषार्थ आहे. महाभारतातलं उदाहरण आहे. एके दिवशी कर्ण महाराज हे दाढी करायला बसले होते आणि तेवढ्यामध्ये एक याचक <clears throat> दान मागायला आला. आता कर्णाचा नियम असा असायचा की जो कोणी दान मागायला येईल त्याला ते दान लगेच देऊन टाकायचे. तर सकाळची वेळ, पण कर्ण महाराज श्रीमंत होते, राजा होता कर्ण अंगदेशाचा. जी वाटी घेतली होती ती सोन्याची होती, दाढी करायला पाणी घेतलेली वाटी. आता सर्वसामान्य लोक आपण फायबरचा मग घेतो, पण ते कर्णाकडे सोन्याची वाटी होती. त्यांनी काय केलं, त्या वाटीतलं पाणी टाकून दिलं आणि त्या याचकाला वाटी दान देऊन टाकली. तेवढ्यामध्ये नावीदादा कर्ण महाराजांना म्हटले, महाराज एक तर तुम्ही अपवित्र अवस्थेमध्ये दान केलं आणि दुसरी गोष्ट डाव्या हाताने. तेव्हा कर्णाने दिलेलं उत्तर फार मार्मिक आहे. कर्ण महाराज म्हणतात, अरे बाबा, डाव्या हातातले वाटी उजव्या हातात घेईपर्यंत जर माझा प्राण गेला असता तर माझ्या दानशूरतेला कलंक लागला असता. याला म्हणतात धर्म. उगल मुगले सरियावर या. ढल ढल.
उगलमुगले सर यावर्षी संस्थांच्या कार्यक्रमाला आलते. असं आजही या भागात आल्यानंतर नेहमी येत असतात. तेव्हा आपला विषय चालला होता की सत्कर्म. विमुख गेले अतिथी ने सुकृताची संपत्ती. एखादा अतिथी जर आपल्या दारातून उपवाशी गेला तर आपल्या सुकृतातलं सर्व पुण्य घेऊन जात असतात. सत्कर्म करणं, चांगलं कर्म करणं याचं नाव आहे धर्म. म्हणून आयुष्यामध्ये धर्म फार महत्वाचा आहे. आपलं तसं तर प्रसिद्धही आहे, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. आणि धर्म दुसरी गोष्ट, धर्माची तो मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. भगवंतच मुळात धर्माची मूर्ती आहे आणि पाप पुण्य हे परमेश्वराच्याच हातामध्ये, आपल्या काही हातामध्ये नाही. धर्म, धर्माबद्दल बोलायचं झालं तर गीतेची सुरुवातच धर्मापासून आहे. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. बघा, आता संजयाला त्या काळामध्ये दृष्टी होती, कुरुक्षेत्रावर माझे आणि माझ्या भावाचे म्हणजे पांडूचे मुलं काय करतात संजया मला सांग. आता काही लोक म्हणतील की संजयाला ही दृष्टी कशी होती. आता आजचा मोबाईल जर अमेरिकेमध्ये आपल्याला अमेरिकेतला माणूस कुंभे पडला स्मार्ट मोबाईलच्या द्वारा दिसतो, तर त्या काळामध्ये संजयाला दृष्टी का नसावी? बरोबर आहे का? काही बदल नाही, फक्त थोडा बदल आहे महाराज, बरोबर आहे का? हा? आणि या स्मार्ट मोबाईल मुळे जग किती जवळ आलंय. तसं त्या संजयाला ती दृष्टी होती. आणि मग विचारलं धृतराष्ट्राने की सांग माझ्या आणि पांडूची मुलं काय करतात. बघा बरं का, एका आंधळा धृतराष्ट्र आहे, तुम्हाला सांगू का, आणि भारताचा चक्रवर्ती साम्राज्य सम्राट आहे धृतराष्ट्र. पण ज्या देशाचा राजा आंधळा असतो ना, तिथं नुकसानच झाल्याशिवाय राहत नाही. पण राजा चांगला लागतो, राजा. आणि तुम्हाला सांगू का, एक डोक्यात ठेवा, गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजा चांगला लागतो. घरातला प्रमुख आहे ना तो चांगला असेल तर घराचा विकास, नाही तर दोन तीन भाऊ एकत्रित असतात, वेगळं निघताना धाकट्यांना काहीच देत नाही, ज्याच्या हातात कारभार आहे तोच गबाळ दाबतो, बाकीच्याला काय. असं असेल तर कधी घराचं कल्याण व्हायचं. गावाचा विकास करायचा असेल तर गावाचे बॉस, गावाचं नेतृत्व करणारे माणसं चांगले असतील ना बरं का भाऊ, तर गावाचा विकास होतो. महाराष्ट्र शासनाच्या सर अनेक प्रकारच्या स्कीम गावाला आणता येतात. तालुक्याचा विकास करायचा असेल तर तालुक्याचे प्रतिनिधी, जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर जिल्ह्याचे प्रतिनिधी. हा, मग पाठ इकडं आणायचंय का तिकडं आणायचंय, कुठून पाठ जातोय किंवा कुठून येतोय, बरोबर आहे का नाही? आपलं जर कुणी ओळखीचं असेल तर नक्की होतं ना. म्हणून माणसाने जेवायला कुठेही बसावा पण वाढप्या ओळखीचा लागतो. वाढप्या ओळखीचा असेल तर मग कुठून कुठेही येतं, आणि जर जिव्हाळा नसेल तर मग कुठून कुठेही जातो. बरोबर आहे का? मग अशी देता इकडे बसल्या बसल्या तिथे विषय निघाला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर महाराष्ट्राची बॉस, आणि देशाचा विकास करायचा असेल तर देशाचे बॉस. बॉस चांगले तर सर्वांचंच काम खास, नाही तर सर्वांचंच बस. एकच आहे रीत, काही वेगळी नाही. तसं राजा कोणाला म्हणतात? प्रजेचं पोषण करतो त्याला म्हणतात राजा, प्रजेचं शोषण करतो त्याला राजा म्हणत नाही. प्रजेच्या दुःखाने दुःखी होतो त्याला म्हणतात राजा. तसा राजा. पण हा राजा वेगळा होता, धृतराष्ट्र, जो रक्ताचं नातं भाऊ भावाच्या मुलांना न्याय देऊ शकत नाही तो बाकीच्यांना काय न्याय देणार आहे? धर्म आणि अधर्म कुठे वाढला? आता तुम्ही मला सांगा, त्या काळातला धृतराष्ट्र, त्याचं प्रेम स्वतःच्या मुलावर होतं. मूर्ख होता दुर्योधन, दुःशासन मूर्ख होते, तरी त्यांच्यासाठी यांनी सर्व राज्य आणि कौरव संपून टाकले. एक विचार करा, काही माणसं वरूनही आंधळी असतात आणि आतूनही आंधळी असतात. मग त्या काळातल्या धृतराष्ट्राचं स्वतःच्या पुत्रावर प्रेम होतं. मग तुम्हाला सांगू का, बाप इतका आंधळा नसावा की पोरांनी पार वाटोळं केलं तरी पोरांचीच बाजू धरणार. खऱ्याला खरं म्हणण्याची अंतःकरणात वृत्ती पाहिजे. पण एक सांगू का, खऱ्याला खरं म्हणायला सुद्धा खानदानी अंतःकरण लागतं, तेव्हा माणसं खऱ्याला खरं म्हणतात. ते ते याची लागतात, ते गट्स लागतात त्याच्यामध्ये, त्यांच्या रक्तात, तर ते खऱ्याला खरं म्हणतात, नाहीतर ते नाही. तसं धृतराष्ट्र नाही न्याय दिला, का घडलं महाभारत? आता त्या काळामध्ये धृतराष्ट्राने पुत पुतण्याला न्याय दिला नाही, मुलांनाच दिला. आणि त्याच्यानंतर आता महाराष्ट्रभर जे वाद चालू आहे चुलता पुतणे, बरोबर आहे ना, सगळीकडे तेच चालू आहे, चुलता पुतण्याचे वाद. हे केव्हापासून चालत आलंय? महाभारतापासून. आता तुम्ही काय म्हणता लोक की हे भांडण मिटलं पाहिजे, तुमचं म्हणणं मिटलं पाहिजे, माझंही म्हणणं मिटलं पाहिजे. पण श्रीकृष्णाने शिष्टाई केली.
होय सतीश महाराज, श्रीकृष्णाने शिष्टाई केली की बाबा दुर्योधना धृतराष्ट्र राजा पाच गावं तरी पांडवाला द्या. पण हा दुर्योधन काय म्हणला, सुईच्या टोकावर बसेल एवढं सुद्धा मी देणार नाही. मग महाभारत तिथून पुढंच घडलं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि या जगामध्ये काही माणसं अशी आहेत की श्रीकृष्णासारख्याने शिष्टाई करून ऐकलं नाही तर आजही तेच आहे ना काही काही लोक. तुम्हाला वाटतं का दुर्योधन त्याच वेळेस होता ना आता नाही? अहो घराघरात दुर्योधन जन्माला आलाय. काय म्हणायचं तुम्हाला? सख्खा भाऊ पक्का वैरी झालाय. हा प्रॉपर्टीसाठी याच्यासाठी भांडण नाही आणि देतच नाहीत वाटून. मग काय म्हणायचं यांना, तेच नाही तर काय? फक्त नावं ती नाहीत पण वृत्ती तशा वृत्तीची माणसं आहेत ना. आणि महाभारत घडायला कारणीभूतच ती आहे. मग एवढा अधर्म, एवढा अन्याय, एवढा अत्याचार लहानपणापासूनच भीमाला पांडवाला मारण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना महाभारत माहिती आहे, पण दिग्दर्शक मला करून जायचे. लक्षाग्रह पेटून दिलं. लहानपणी भीमाला खिरीमध्ये विष खाऊ घातलं. पाण्यात पोहायला गेले तर तिकडेच भीमाला पाण्यात बुडवलं हा दुर्योधन. आणि तुम्हाला सांगतो, जी दुष्ट माणसं असतात ना ती मुळात त्यांचं रक्तच दुष्ट असतं बरं. विंचवाच्या नांगीत विष, सर्पाच्या दातात विष, पण जो दुष्ट असतो ना दुर्जन, तो पूर्णच विषारी असतो. अशी काही काही माणसं आहेत.
विंचवाची नागी तैसा दुर्जन सर्वांगी, दुर्जन सर्वांगी तैसा दुर्जन सर्वांगी. विंचवाची नागी तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी तैसा दुर्जन सर्वांगी.
विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. जसं विंचवाच्या नांगीतच विष, पण दुर्जन माणसाच्या पूर्ण अंगात विष आहे. मग ज्या ज्या वेळेस दुर्जन माणसाच्या हातात काही सत्ता येते ना त्या त्यावेळेस ते नाश आणि वाटोळच केल्याशिवाय राहत नाही. तो दुर्जनच असतो ना, तो काय आशीर्वाद थोडीच देणार आहे, ज्या बेटा तेरा कल्याण होगा, नाही ना देणार. त्याचं दुर्जन आहे, त्याची प्रवृत्तीच ती आहे, तसंच करणार तो. म्हणून अशा प्रवृत्तीची आणि दुष्ट होते. तुम्ही सांगा, आज एवढा मोठा कलियुग आहे तरी या कलियुगामध्ये सुद्धा केशव बाबा अजून स्वतःच्या भावजाईला भर सभेमध्ये तरी आणलं नाही ना. हा? पण सत्ययुग, महाभारताचा काळ, भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य, केवढी मातब्बर माणसं.
आणि द्रौपदीच्या अंगावरची साडी काढायला लागले. मला कधी कधी महाराज प्रश्न पडतो, भीष्माचार्य जर म्हणले असते खबरदार दुःशासना द्रौपदीच्या साडीला हात लावशील तर, तुम्हाला काय वाटतं हिंमत झाली असती का दुःशासनाची आणि दुर्योधनाची? नसती झाली. पण एक वाक्य नक्की नक्की लक्षात ठेवा, जेव्हा ज्या ज्या काळात आणि ज्या ज्या युगात चांगली माणसं गप्प बसतात ना, त्या त्यावेळेस या देशात मूर्ख लोकांचा सुळसुळाट होत असतो. आणि कधीही शहाण्याने भूमिकाच घेतल्या पाहिजेत, गप्प बसू नका. काही माणसं नेहमीच न्यूट्रल, घेरच टाकत नाहीत. घराचा वाद असेल नाही तर गावाचं भांडण असेल, दोघा भावाचं असलं म्हणजे खऱ्याला खरं म्हणा ना, पण नाही, ज्याच्याकडे जरा संपत्ती त्याच्या बाजूने खरं बोलणार, जो गरीब आहे त्याच्या बाजूने कोण साक्षी देतंय? होय भाऊ, आज परिस्थितीच असली झाली ना समाजामध्ये, पण ते करू नका. म्हणून तर भीष्माचार्य एवढे मोठे होते तरी शरपंजरी पडावं लागलंय हे आहे. मग कुठेतरी धर्म आणि अधर्म याचा विचार करा. आणि मग कृष्णाने ठरवलं की यांच्याबरोबर शेवटी युद्ध केल्याशिवाय पर्याय नाही. पण भगवंत आपला अर्जुनाला वाटलं, भीष्माचार्य द्रोणाचार्य ज्यांनी धनुर्विद्या शिकवली, ज्यांच्या पितामहाच्या मांडीवर बसलो त्यांच्यावर बाण कसा सोडायचा? महाभारताचं युद्ध ठरलं, दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन रथ उभा केला आणि अर्जुनाची अवस्था विचलित झाली. त्यावेळेस भगवंतांनी एकच सांगितलं अर्जुनाला, सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण, धनुर्धरा पार्थ, हे अर्जुन मूर्खपणा सोडून दे, हातात धनुष्यबाण घेऊन लढ. आणि आयुष्यात एक वाक्य नक्की लक्षात ठेवा, सडत सडत जगण्यापेक्षा लढत लढत जगा, त्याला म्हणतात जगणं. काही असेल हो, चतकुर असो नाही तर अर्धे असो, पण लढाव्या वृत्तीने जगायचं. पाच दहा वर्ष कुत्र म्हणून जगण्यापेक्षा दोन चारच वर्ष जगायचं, पण स्वाभिमानाने जगायचं आणि स्वाभिमान घाण टाकायचा नाही, त्याला म्हणतात जगणं. आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठेतरी पाळलं पाहिजे तरच ते जगणं आहे. मग देवाने सांगितलं, अर्जुना कशाला विचार करतोस, सोड बाण आणि मार यांना, काही बीड यांची पाहू नको. आणि मग भगवंताने हे एक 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 मारले. बरं, देवाने यांना का मारायला लावलं? कारण अधर्मी होते. म्हणून अधर्माचा नाश झाल्याशिवाय धर्म धर्माचं रक्षण होऊ शकत नाही. म्हणून गीता मुळातच महाभारत धर्म आणि अधर्म याच्यासाठीच आहे. विठ्ठल.
आणि जेव्हा तो प्रसंग संपला आणि द्रौपदीने भगवंताने येऊन तिची लाज राखली, सर्व गोष्टी खऱ्या झाल्या. पण तिथं गांधारी आली आणि द्रौपदी शाप द्यायला लागली होती या कौरव सगळ्यांनाच, पण तेवढ्यामध्ये गांधारी आली आणि थांब द्रौपदी, शाप देऊ नको. द्रौपदी थांबली. त्यावेळेस गांधारी म्हणते, शकुनी सांग तुझ्या भाच्याला, दुर्योधना सांग दुःशासनाला, आता भाऊजाईच्या अंगावरची साडी काढत होतास, आता म्हणा तुझ्या आईची गांधारीच्या अंगावरची साडी काढा. गांधारी शिवभक्ती होती आणि मग ती द्रौपदीच्या जवळ येते आणि त्या भर विद्वानांच्या सगळ्यांच्या सभेमध्ये गांधारी एकच बोलती, आतापर्यंत या कौरव कुळामध्ये दासीच्या दासीकडे सुद्धा कोणी वाकड्या नजरेने पाहिलं नाही, पण आज त्या सुनेच ही फजिती व्हावी. त्यावेळेस गांधारी म्हणती, जेव्हा दुर्योधन जन्माला आला त्याच वेळेस मला विदुर काका म्हणले होते की गांधारी याला मारून टाक, कारण हे वाईट जन्माला आलंय. आणि त्यावेळेस द्रौपदी सांगते, पण हा वाईट कोण जन्माला घालायला माझंच पोट कारणीभूत आहे. बघा बरं का, स्वतःची चूक लक्षात येते गांधारीच्या. माणूस नाही का म्हणत योग्य वेळीच वाईट प्रवृत्त्या ठिचून काढल्या तर चांगुलपणा जगात दिसतो. पण आता काय झालंय कलियुगात, लबाडालाच खतपाणी घालतात, त्याच्यामुळे वाटोळं होत चाललंय. ऐका कलियुगाचे महिमान, असत्यासी रिजले जन, पापा देते अनुमोदन करीते हेळण संतांचे. असलं होऊन बसलं. मग गांधारीने स्वतः सांगितलं, याला तेव्हाच मारायला पाहिजे होतं, पण मी मारलं नाही. तिने सुद्धा मान्य केलं. तसं मला याच्यासाठी सांगायचं होतं की धर्म आणि अधर्म. मग महाभारताचं युद्ध झालं, सर्व शंभर कौरव होते धृतराष्ट्राचे, पण तेवढेही मारून टाकले. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि धर्माचा विजय झाला. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर. ज्या ठिकाणी देव ज्या बाजूने होता त्या ठिकाणी धर्माचा विजय झाला. आणि भगवंताने हे शपथ खाल्ली होती की मी हातात शस्त्र धरणार नाही, पण हातात शस्त्रही धरलं, सगळं केलं. कशासाठी? धर्मासाठी. म्हणून तर तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात की आम्ही सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये धर्माचं पालन करण्यासाठी
धर्माचे पालन धर्माचे पालन,
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात धर्माचं पालन करणं हेच आमचं आद्य कर्तव्य आहे. का तर स्वतः भगवंताने सुद्धा धर्माचं पालन केलंय. म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्ही.